दगडे विरुद्ध
स्वप्नील
मेंढे यांनी शंभर रुपये बक्षीस दिलेले आहेत.
महाडिक.
स्वप्नील दगडे निमगाव केतकी हात वरती करा आणि भैया महाडिक कुर्डवाडी कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा
हा
एक.
अशी कुस्ती आखाड्यावरती चालू होते.
नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा ना.
स्वप्नील दगडे आणि भैया महाडिक.
हा कुणाच्या हस्ते कुस्ती?
हा, थांबा थांबा थांबा, ते अमोल आलेले नाही, दोन मिनिटं थांबा.
हा नाही नाही, त्यांना आल्यावर ते दुसरीला.
भाऊ ठीक आहे. अमोल अमोल गुरव, आपल्याला विनंती आहे की आपण ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचे. चला अमोल गुरव.
हा या.
अमोल गुराव,
वडगाव शेरीचे सामाजिक कार्यकर्ते अमोल गुरव यांच्या हस्ते ही कुस्ती लावण्यात येत आहे. ही पाच हजार रुपये इनामाची कुस्ती आहे, पाच हजार.
स्वप्नील दगडे निमगाव केतकी हात वरती करा आणि भैया महाडिक कुर्डवाडी कुस्तीला प्रारंभ.
चला चालू करा. पैलवान मध्ये घ्या, मध्ये घ्या.
मधी मधी घ्या.
शबास शबास. कुस्तीला सुरुवात झालेली. तीन कुस्त्या मैदानमध्ये चालू आहेत. डाव प्रतिडाव आणि पायघिस्सा मारण्याचा प्रयत्न पवारचा चालू आहे.
हो, सर्व पंचांना विनंती आहे की फिरत राहा, प्रेक्षकांना आपल्यामुळं कुस्ती पाहता येत नाही याची नोंद घ्या.
पांढरे
सर्व पंचांनी फिरत राहा, फिरत राहा.
आपण एक एक कुस्ती वाढवायची का? चार चार करायच्या का?
नाही नाही, नको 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 नको.
नको नको, ठीक आहे.
कोणता गट चालू आहे?
पाच हजाराचा गट. या या
चला सात हजार रुपये इनामाच्या सर्व पैलवानांनी चटी लगोट करून या ठिकाणी तयार राहावे. सात हजार रुपये इनामाच्या कुस्त्यांना या ठिकाणी प्रारंभ होणार आहे.
मुकुंद मुकुंदांना पाच हजाराच्या फक्त चर्चा घेऊ. पाच हजाराच्या कुस्त्या भरपूर आहेत, उरकणार नाही.
वस्ताद.
चालेल चालेल.
हो डीजे
शंभू पाटील.
केशव पवार गंगावेश तालीम म्हणजे आता उलटी उडी बघ.
डीजे.